बदलापूर इथं घडलेली घटना अतिशय दुर्दैवी असून निंदनीय आणि मन हेलावून टाकणारी आहे. या प्रकरणात वरिष्ठ आयपीएस अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेत एसआयटी गठीत करण्याचं तसंच कर्तव्यात कसूर करणाऱ्या 3 पोलिसांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या घटनेत जलदगती न्यायालयात खटला चालवण्यासाठी सुद्धा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना देण्यात आलेले आहेत. या खटल्यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आले असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते नवी दिल्ली इथं माध्यमांशी बोलत होते. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पत्रकारांशी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत आवश्यक ती कारवाई केली जात असून फास्ट ट्रॅक कोर्टासाठी प्रस्ताव मागवण्यात आलाय. संवेदनशीलतेनं पोलीस परिस्थिती हाताळत आहेत. ही घटना उघडकीस आल्यावर तातडीनं कारवाई करण्यात आली. तथापि कुठे काही विलंब असेल तर एसआयटी त्याची चौकशी करेल आणि त्या दोषी आढळल्यांवर कारवाई करण्यात येईल. अशा गंभीर घटनांमध्ये राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न विरोधक करत असून तो दुर्दैवी आहे. संवेदनाहीन विरोधी पक्ष केवळ राजकारण करत आहे. माजी मुख्यमंत्री पदावर राहिलेल्या व्यक्तीनं इतक्या खालच्या स्तरावर जाऊन राजकारण करणं हे त्यांना शोभत नाही. अशा प्रकरणात न्याय कसा मिळवून देता येईल याचा प्रयत्न करायचा असतो. सध्या कायदा आणि सुव्यवस्था राखणं आणि त्या मुलींना न्याय देणं याला प्राधान्य आहे. आंदोलकांमध्ये कोण आहेत यावर या घडीला चर्चा करण्यात काहीच अर्थ नाहीये, असंही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, बदलापूरच्या घटनेत प्रारंभीच्या काळात कर्तव्यात कचुराई करणारे बदलापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना तात्काळ निलंबित करण्याचे सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाणे पोलीस आयुक्तांना दुपारी दिले. तसंच या घटनेचा गतीनं तपास करून खटला जलद गती न्यायालयात चालवण्यात येईल आणि विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे.